पाण्याची किंमत काय असते ते आज मला कळालं. Hello everyone, welcome to my new vlog. त्या अगोदर माझं रुटीन शेअर करते. मॉर्निंगला मी नाश्त्यामध्ये उपमा बनवला. त्यानंतर भाजी बनवायची होती, तर मी बटाट्याची सुकी भाजी बनवणार होते. त्याची रेसिपी पण सांगते. तेलामध्ये मी जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा बारीक चिरून टाकला होता. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि शिजवलेला बटाटा टाकून थोडंसं मीठ टाकलं. आणि मला बटाट्याच्या भाजीमध्ये ना शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट आवडत नाही, म्हणून कूट न वापरता मी थोडासा शेंगदाणा हातानेच असा कुटून घेतला होता. आणि भाजी बघू शकता तुम्ही किती छान झाली होती, नक्की ट्राय करा. आणि मी आतमध्ये जेवण बनवत होते आणि बाहेर मशीन जेव्हा स्पिनवरती फिरते ना तेव्हा ती अशी उचलून आपटत होती आणि ती मशीन नळावर आली आणि नळच तुटला. त्यानंतर मग वरती टेरेसवर जाऊन कॉक बंद करून आले, जेवण केलं आणि घरातील कामं करायला मला काही दम निघत नव्हता. त्यामुळे मग मी एक आयडिया चालवली आणि टी शर्टला रॉड गुंडळून त्या नळामध्ये घातला, कारण कामं करायला मला हे बोलले होते की मला 2 तास लागतील आणि ते कधी येणार आणि मग माझी कधी कामं होणार, म्हणून मी ही आयडिया चालवली आणि खरंच यांना यायला लेट झाला. हे पूर्ण 4 वाजता आले आणि तेव्हा त्यांनी नळ बसवला. म्हणून मी म्हटले की पाणी नसेल तेव्हा पाण्याची किंमत कळते. तर असो, त्यानंतर इव्हिनिंगला माझा भाऊ आणि हे दोघे मिळून जेवण बनवत होते. तर असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.